नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र रफ्तार न्यूज. हिंगोणा ग्रामपंचायतीत स्वच्छतेचा अभाव, नागरिकांचा ग्रामपंचायतीला निवेदनाद्वारे जाब. हिंगोणा ग्रामपंचायतीच्या हद्दीत गेल्या काही दिवसांपासून स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला असून धार्मिक स्थळाजवळील परिसर, मस्जिद परिसर, पाणीपुरवठा विहीर तसेच गावातील व्यायामशाळा परिसरात असह्य दुर्गंधी पसरलेली आहे आणि या परिस्थितीमुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आलेले असून नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. गावातील नागरिकांनी याबाबत हिंगोणा ग्रामपंचायत, पंचायत समिती, यावलचे गटविकास अधिकारी तसेच तालुका वैद्यकीय अधिकारी यांना निवेदन देऊन तत्काळ स्वच्छता मोहीम राबवावी आणि ग्रामपंचायतीकडून आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी केली आहे. निवेदन देताना सामाजिक कार्यकर्ते अशफाक छबूत तडवी यांच्या नेतृत्वाखाली हमीद समशेर तडवी, शेख सईद शेख रऊफ, शेख अकील मोहम्मद मन्यार यांच्यासह गावातील अनेक नागरिक उपस्थित होते. नागरिकांचे म्हणणे आहे की गावात दररोज दुर्गंधीमुळे श्वास घेणे कठीण झाले. पावसाळ्यानंतर डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांचा धोका वाढू नये यासाठी प्रशासनाने तात्काळ पावले उचलावीत. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे ठोस कारवाईची मागणी करत इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर स्वच्छतेची स्थिती सुधारली नाही तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. हिंगोणा ग्रामपंचायतीसमोर आता नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न तातडीनं सोडवण्याचे आव्हान उभं ठाकलेलं आहे. महारफ्तार टाइम्ससाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी बशीर तडवी.
साधारण विहिरीले कसं आहे, आपण माझं खाली जागा आहे आणि ते शेती तिच्यात चालला जातं.
बरोबर बरोबर स्वच्छता पाहिजे. ग्रामसेवकांना पत्र पाठवा.
आणि म्हणजे आता यंग जनरेशन जे आहे तिथं व्यायाम करायला येते नेहमी रोजचे असं त्या तो व्हिडिओ
तुम्ही ग्रामपंचायतीत दिले का लेटर? ते
हो, दिला
बनायला
ग्रामपंचायत
दिलाय.
व्हिडिओ बनायला मॅडमचा व्हिडिओ तिथं इथलं घाण असतंय की सर्वात
व्हिडिओ दाखवा तुम्हाला त्यांचा.
हे सरपंच ग्रामसेवकांचंच पत्र दिसतंय मला.
म्हणजे हम्म
हा, त्यांना पण दिला आणि तुमचे आरोग्य
प्रधानमंत्री.
हे हे तुमची त्यांची वस्तीच्या वगैरे आम्हाला ते व्यवस्थित
तुमची पण पहा. म्हणजे दुर्लक्षच करताय तिथे. याला कोणी बी विसरलं तिथे कचरा टाकून ठेवतो.
जबरदस्त असं गाव आहे नाही, तिथं व्यायामशाळा आहे, पाण्याची विहीर आहे, मस्जिद आहे,
जवळ मस्जिद आहे.
बरोबर.
भर चौकामध्ये टाकतात लोक. आणि त्या ठिकाणी आम्ही राहता पण नाही, पण ते चांगले होत नाही गावामध्ये चौकामध्ये. या लोकांना ते समजत नाही की आपल्या ह्या बाहेर हे सगळं होतं.
ठीक आहे, ते टपाल आहे.
हे
टपालामध्ये
दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही या ठिकाणी आले होते अर्ज द्यायला हिंगोण्या ग्रामस्थांकडून. आमची मागणी अशी होती की, आणि तक्रार पण आणि मागणी आहे, एकदा कट कर गेलो चबुतडवी राहणार हिंगोणा, सर्व मा माझ्यासोबत आलेले हिंगोणा ग्रामस्थांचे जे आहे, आम्ही या ठिकाणी आले होते पंचायत समितीला यावलला तक्रार घेऊन की आमच्या गावामध्ये जे मस्जिद आहे त्याच ठिकाणी मस्जिदजवळ विहीर आहे पाण्याची प्यायची, ज्यामधून गावामध्ये पाणी पुरवठा होतो. त्याच ठिकाणी व्यायामशाळा आहे आणि त्या ठिकाणी आमच्या गावामध्ये काही वर्षापासून म्हणजे पहिलेपासूनच लोकांनी एक पद्धत घेऊन घेतली की त्या ठिकाणी येऊन कचरा साचवतात. म्हणजे लोक तिथं येऊन कचरा बिलकुल रोज नेहमी टाकतात. त्या ठिकाणी त्या कचऱ्याचा वास आणि ते निर्माण होतो, त्याच्यानं सगळं म्हणजे स्वच्छता बिलकुल नाही आहे त्या ठिकाणी. लोक काही लोक तिथं ढोरं आणून बांधतात, त्यांच्या शेण पूजा करता बी नाही बांधता आणि शेणपूजा बी नाही करता.
Dengue malaria.
Dengue malaria त्याच्यामध्ये आजार नि आजार निर्माण होता.
आजार निर्माण होतो.
तर आमची एक तक्रार होती, आम्ही ग्रामपंचायतीला पण तक्रार दिली आहे आणि आता पंचायत समितीला दिली की ह्या ठिकाणी एक सूचना फलक लावावं आणि त्या ठिकाणी कोणी कचरा टाकू नये याची एक सक्तीने एक तिथं सूचना फलक लावून लावणे आणि आता जे त्या ठिकाणी कचरा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या पस जे झालेलं आहे त्याला तत्काल साफसफाई करून त्या ठिकाणी काहीतरी स्वच्छ झाड वगैरे काहीतरी लावून त्यासाठी आम्ही तक्रार केलेली आहे. आणि एक मागणी आहे की तिथं स्वच्छता राहिली पाहिजे, त्याच्या त्याच्यानंतर तिथं झाड वगैरे काहीतरी रोप लागवड केली पाहिजे.
तुम्ही हिंगोणा ग्रामपंचायत इथून तुम्ही निवेदन कोण कोणाला दिले?
गट विकास अधिकारी.
आम्ही पहिले हिंगोणा ग्रामपंचायतीला दिला, ग्रामविकास अधिकारी आणि सरपंचला, त्याच्यानंतर इथं ग्रामविकास अधिकाऱ्यांना, त्याच्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिलं, तालुका वैद्यकीय अधिकारी यांना आम्हाला अर्ज दिलेला आहे तक्रार.
बरं, ते काय बोलले तुम्हाला?
त्यांनी अर्ज आमचा स्वीकारलेला आहे, आम्हाला वस्तू पण दिलेली आहे. त्यांनी म्हटलं की निर्णय घेऊ आम्ही.
ग्रामसेवक ग्रामसेवकला पत्र पाठवलं.
हां, आती आता इकडनं ग्रामविकास अधिकारी ग्रामसेवकला पत्र पाठवणार आहे. आता पुढे बघू काय होतं आहे. तक्रार मागणी स्वीकारलेली आहे, परंतु यावरती लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी हे नम्र विनंती आहे. ठीक.